असा देश आहे की या देशामध्ये सत्तावीस राज्य आहे इथे दहा धर्म आहेत विविध भाषा आहेत विविध पंथ आहेत साडे सात हजारपेक्षा जास्त जाती आहे आणि साडेतीन हजार पेक्षा जास्त बोली भाषा इथे बोलल्या जातात विविध संस्कृती आहे तरी देखील या सर्वांना एकत्रितपणे करून ठेवण्याची किमया ही गेल्या पंच्याहत्तर वर्षात भारतीय संविधानाने केली आहे आणि तीच खऱ्या अर्थाने भारतीय संविधानाची ताकद आहे दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढ्या प्रदीर्घ कालावधीनंतर आपल्या भारताचं संविधान तयार झालं त्या तयार करण्यासाठी अनेक समित्या कार्यरत होत्या आणि सर्वात होती मसुदा समिती आणि मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये या संविधान सभेची संविधानाची रूपरेषा ठरवण्यात आली आणि देशासाठी सशक्त अशा पद्धतीचं संविधान देण्यात आलं आणि तेच संविधान गेल्या पंच्याहत्तर वर्षात आपल्या भारतीय नागरिकांसाठी एक मार्गदर्शक बनून ठरत आहे सामाजिक न्याय विभाग सिंधुदुर्ग बार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये समता सप्ताह साजरा होत आहे आणि त्याच निमित्तानं प्रबोधन व्हावं यासाठी आपण या पथनाट्याचं आयोजन करत आहोत यानंतर आमचे सहकारी सगुण जाधव सामाजिक न्याय विभाग आणि बार्टीच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या योजनांची थोडक्यात माहिती देतील सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागच्या वतीने इथल्या दलित पीडित वंचित आणि दुर्लक्षित असलेल्या समाजाला मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने अनेक योजना आयोजित केल्या जातात या योजनाच्या माध्यमातून हा पि वर्ग प्रवाहामध्ये येतोय आणि यासाठी अनेक योजना राबवल्या जातात त्यातली महत्त्वाची योजना या लोकांना निवासाची सोय झाली पाहिजे यासाठी रमाई आवास योजना सुरू करण्यात आलेली आहे त्याचबरोबर इथला विद्यार्थी शिकावा खूप शिकून पुढे यावा आणि मूळ प्रवाहामध्ये यावा यासाठी अनेक शिष्यवृत्त्या भारत सरकार शिष्यवृत्ती दिली जाते विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण परदेशी शिक्षण मिळावं यासाठी स्कॉलरशिप दिल्या जातात त्याचबरोबर अनेक व्यावसायिक जे आहेत या व्यावसायिकांसाठी गटई कामगारांसाठी अनेक योजना दिल्या जातात तसंच विद्यार्थ्यांसाठी जे परदेशी विद्यार्थी आहेत किंवा बाहेरून येणारे विद्यार्थी आहेत त्यांना हॉस्टेलमध्ये सोय होत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी स्वाधार नावाची योजना सुरू करण्यात आलेली आहे त्यातून त्या विद्यार्थ्यांना त्यांचा मेंटेनन्स दिला जातो जेणेकरून त्यांच्या जा वस्तुगृहाचा खर्च सरकारकडून उचलला जातो आणि अशा जा योजनाच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना मूलग्रहामध्ये आणण्याचं काम सामाजिक न्याय विभागच्या वतीने केलं जातं अशा विविध योजनांच्या माध्यमातून हा वंचित दुर्लक्षित घटक मूलग्रवाहामध्ये आणण्याचं काम सामाजिक न्याय विभागातून केलं जातं आणि या योजनांची माहिती ही सप्ताहच्या माध्यमातून आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पार्टीच्या वतीने समतालच्या माध्यमातून आपण देत आहोत तसेच पूर्ण महाराष्ट्रातील जे गोरगरीब कष्टकरी आदिवासी तसेच ओबीसी आणि अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा वसतिगृहांची सोय समाज कल्याण मार्फत करण्यात आली आहे म्हणून म्हणतो सर्वांनी या सगळ्या युद्धांचा लाभ घेतला पाहिजे आता याचा सर्वांना आव्हान करण्यासाठी हे क्रांती गीत आणि भीमगीत सादर करतो ऊठ उठ मानसा ਉਠ ਮਨਸਾ ਉਠਾਤਾ ਤੂੰ ਤੋੜਦਾ ਦੀ ਚਾਬੇੜਾ ਹੋ ਹੋ ਤੋੜਦਾ ਦੀ ਚਾਬੇੜਾ ਹੋ ਹੋ ਤੋੜਦਾ ਦੀ ਚਾਬੇੜਾ ਕੁਲਾੰਗਰੀ ਦੀ ਉਦਲਨ ਥਿਰਣੀ ਮੋੜਨ ਗਾੜਿਆ ਕੋੜਾ ਆਤਾ ਉਠ ਮਨਸਾ ਮਨਸਾ ਉਠ ਮਨਸਾ ਉਠ ਮਨਸਾ ਉਠਾਤਾ ਤੂੰ ਤੋੜਦਾ ਦੀ ਚਾਬੇੜਾ ਹੋ ਹੋ ਤੋੜਦਾ ਦੀ ਚਾਬੇੜਾ ਕੁਲਾੰਗਰੀ ਦੀ ਉਦਲਨ ਥਿਰਣੀ ਮੋੜਨ ਗਾੜਿਆ ਕੋੜਾ मानसाठ मानसाद हिंदू आनी साई हो साई हो हिंदू आणी साई हो मानवी रे सगे बंधना धर्म दुरंदर बिलंदराचे तू करून आता ऊट मानसा आता उत्त मानसा माणसा मानसा माणसाऊ आता तू तो तोड जातीच्या बेड्या ओ तोड जातीच्या बेड्या गुलामगिरीची उचलून दिर्डी मोडून काढ़िया खोड्या आता ऊट मानसा आता ऊट मानसा आता ऊट मानसा विश्वरत्न डॉक्टर बाबू साबेडकर